दोन्ही ठाकरे एकत्र आले, ठाकरे ब्रँड एकत्र आला, आता बघा काय होतं, या पद्धतीचं वल्गना स्वतः उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे यांनी केल्या नव्हत्या. आणि अनेक ठिकाणी मुंबईत पोस्टर लागली की आता दोन ठाकरे एकत्र, बघा आता काय होतंय. तर ह्या लावणारे जे लोक आहेत ना, हे तुलनेने छोटे कार्यकर्ते आहेत. अनेक वेळेला नेत्यांना छोटे कार्यकर्ते अडचणीत आणतात. त्याचं हे क्लासिक एक्झाम्पल आहे की राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन बेस्टच्या पतपेढीवर काही बोलावं अशी अपेक्षा माझी देखील नाही आणि कुठल्याही विश्लेषकाची नसेल. त्याचं कारण असं की जर त्या पतपेढीच्या निवडणुकीत ते उतरले असते स्वतः व्यक्तिशः, तर त्याची काही आपल्याला सरफेसवर दिसलं असतं, समोर येऊन त्यांची काही विधानं दिसली असती. कुठल्याही ज्येष्ठ नेत्यांनी बेस्टच्या संदर्भात विधानं केले असं काही दिसलं नाही. पण तुम्ही जे दुसरं म्हणाला की जे त्यांच्या नेत्यांनी नंतर विधान केलं आहे की भाजपने फार सिरियसली घेतली असं ते म्हणतायत, तर भाजप गल्लीपासून दिल्लीपर्यंत निवडणुका जिंकणारं मशीन अशी टीका केली जाते आणि ते प्रत्येक निवडणूक गांभीर्याने घेतात. म्हणजे महापालिकेच्या निवडणुकीला किंवा स्थानिक निवडणुकांना पंतप्रधान येतील का प्रचाराला, तर ह्याच्यात फार काही त्यांना वावगं वाटत नाही, कारण प्रत्येक निवडणूक ही निवडणूक आहे आणि युद्ध आहे, तसं जिंकायला पाहिजे म्हणून ते उतरतात. त्या पातळीवर बेस्टच्या प्रचाराला काय मोदी आले नाहीत, म्हणजे ते आपण आता चांगलं म्हटलं पाहिजे, किंवा जाऊन फडणवीसांनी प्रचार केला बेस्टमध्ये असं दिसलं नाही. त्याचं साधं कारण असं आहे की बेस्टची मतदारसंख्या किती आहे, कोणी इलेक्टरेट पंधरा हजार, पंधरा हजार आणि काही थोडेसे आकडा पुढे, तर पंधरा हजाराच्या मतसंख्येमध्ये शशांकरावांनी निवडणूक जिंकली आणि ते काही काळापूर्वी भाजपात आलेले.
पंधरा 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 साडेसात हो.
शशांकरावांचे वडील जे आहेत शरदराव, ते महापालिकेच्या सगळ्या युनियनचे नेते होते आणि त्यांची इतकी पकड कोणाचीच नाही वर्षानुवर्ष. त्यामुळे ते जर लक्षात घेतलं तर शशांकराव भाजपकडे का आले याचा विचार केला पाहिजे. त्याचं साधं कारण असं की उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना बेस्टच्या लोकांचे प्रश्न सोडवले गेले नाहीत. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडेही ही पतपेढी ताब्यात होती आठ नऊ वर्ष. अनेक शिवसैनिकांनी त्या पतसंस्थेमध्ये म्हणजे बेस्टमध्ये असलेल्या खाती उघडलेली आहेत. त्या पतपेढीत पैसे ठेवणारे सामान्य लोक आहेत का तर शिवसेनेची सत्ता आहे म्हणून. तरी देखील बेस्टच्या लोकांची पगारवाढ असेल, बोनस असेल, या संदर्भामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना फार कार्यवाही झाल्याचं दिसलं नाही. त्याच्या उलट फडणवीस मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांचे अनेक रेंगाळलेले प्रश्न सोडवले गेले आणि ते सोडवत असतानाच फडणवीस हे शरद पवारांच्या पद्धतीचा लॉंग टर्म पॉलिटिक्स करणारा नेता आहे. त्यामुळे बेस्टमध्ये निर्णय घेतानाच मी हा निर्णय घेतलाय तुमच्यासाठी हे दाखवून देणं, त्याचा प्रचार करणारे चार लोक बेस्टमध्ये असणं, त्यातनं काही नेते पुढे येणं आणि हळूहळू बांधणी करणं. म्हणजे जसं शरद पवारांच्या जिल्ह्यात, पुणे जिल्ह्यात तेरा तालुके आहेत, त्या तेरा तालुक्यात अनेक ठिकाणी फडणवीसांनी चंचू प्रवेश आधी आणि नंतर मोठा प्रवेश करत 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 खिंडार पाडलाय. म्हणजे पुणे जिल्हा काही दिवसांनी शरद पवारांचा राहील का आणि काँग्रेसचा राहील का? जसं मागच्या वेळेला महापालिका जिंकली पुण्याची भाजपने दोनदा, पिंपरी चिंचवड जिंकली, तसं अख्खा जिल्हा ते आता कॅप्चर करतील की काय अशी शक्यता आहे.
पिंपरी चिंचवड.
तीच पद्धत बेस्टमध्ये त्यांनी आता शशांकराव त्यांच्याकडे आलेले आहेत.